हिंदू एकता आंदोलन पक्षाचे पदाधिकाऱ्यांचा भव्य मेळावा शुक्रवार दिनांक अठरा जुलै रोजी पुण्यातील श्रेयस सिद्धी बँक्वेट हॉल, स्वारगेट येथे संपन्न झाला. सदर मेळाव्यादरम्यान नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करून त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. उपस्थित सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी पक्षांचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग भाऊ बावरी आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुदर्शन अण्णा शितोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रसंगी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संतोष भाऊ जगताप, प्रदेश सरचिटणीस दीपक ढवळे, पुणे जिल्हा अध्यक्ष श्रीकांत कापसे पाटील, पुणे शहराध्यक्ष रविभाई संघवी यांच्यासह सर्व पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने मेळाव्यात सहभागी होते. पक्षाचा अजेंडा आणि पुढील वाटचाल कशी असेल यावर चर्चा करून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणूकमध्ये हिंदू एकता आंदोलन पक्ष आपले उमेदवार देतील असे देखील संकेत मेळाव्यादरम्यान देण्यात आले. नवीन पदाधिकाऱ्यांमध्ये पश्चिम महाराष्ट्राच्या महिला अध्यक्ष म्हणून सौ उज्ज्वला गौड, नाशिक शहराध्यक्ष म्हणून प्रियांका अहिरराव, पुणे शहर अध्यक्ष रवी संघवी, पुणे शहर उपाध्यक्ष राजेंद्र जाधव, प्रवीण खंडाळे, राजकुमार मोरे, सांगली जिल्हा अध्यक्ष म्हणून सरदार दत्तात्रय शेळके आदी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली.
जय शिवराय, जय शिवराय.
शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे.
हिंदू एकता आंदोलन पक्षाचा हा महाराष्ट्रव्यापी मेळावा पुणे जिल्ह्यात संपन्न झाला आणि त्या मेळाव्यातली भूमिका नियुक्ती देताना आमच्या हिंदू एकता आंदोलन पक्षाचा नव्हे तर हिंदू सन्मानाने जगला पाहिजे आणि हिंदू हिताचे निर्णय प्रस्थापित सरकारने घेतले पाहिजे. जर घेतले नाही तर त्यांच्या विरुद्ध लढा आणि त्याच्यासाठी निवडणुका लढवाव्या लागल्या तरी हिंदू एकता आंदोलन पक्ष निवडणुका लढवेल म्हणून आजचा मेळावा होता. या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्राचं सरकार असो, केंद्रातलं सरकार असो, पंच्याऐंशी टक्के असणाऱ्या हिंदूंना हिंदू बोर्ड का तयार केला जात नाही, धर्मांतर विरोधी कायदा का व्यवस्थित वापरला जात नाही, दुसरं लव जिहाद, आमच्या हिंदू मुलींना फसवून पैशाचं आमिष देऊन लव जिहादच्या जाळ्यात अडकवलं जातं. सिरियासारख्या ठिकाणी तिथले जिहादी त्या मुलींचा काय उपभोग घेतात, आपण अनेक चित्रपटाच्या माध्यमातूनही हे पाहतो आहे. म्हणून हिंदू एकता आंदोलन आजच्या ह्या स्त्री महिलाचं रक्षण हे ध्येय ठेवून आणि हिंदू हा अजेंडा ठेवून येणाऱ्या नगरपालिका, ग्रामपंचायत, तालुका पंचायत आणि ग्रामपंचायतापासून तर महानगरपालिका या सर्व निवडणुका हिंदू एकता आंदोलन पक्षाला जर बरोबर यांनी घेतलं नाही तर त्यांच्या विरुद्ध लढू आणि हिंदू हिताचं कार्य आमचं आम्ही सातत्याने चालू ठेवू.
मार्च महिन्यामध्ये हिंदू एकता आंदोलन पक्षाचा राज्यव्यापी मेळावा शिर्डी येथे मी स्वतः घेतला होता. त्या संदर्भात आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये ही दुसरा मेळावा या ठिकाणी हिंदू एकता आंदोलन पक्षाचा घेत आहोत. हे पुढचा एक ऑगस्ट रोजी पुढचा मेळावा राज्यव्यापी या ठिकाणी सांगलीमध्ये आम्ही घेत आहोत. गेली तीस वर्ष आम्ही हिंदुत्ववादी म्हणून भाजप शिवसेनेला पाठिंबा देऊन सरकार आणत गेलो, पण आतापर्यंत त्यांनी आमच्या हिंदू एकतेच्या कार्यकर्त्याचे कुठलेही कामं केलेले नसल्यामुळं, कुठलेही आमच्या विचाराशी सहमत नसल्यामुळं आम्ही इथून पुढच्या काळामध्ये शिवसेना भाजपच्या विरोधात या राज्यात येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या ठिकाणी लढवणार असून त्यांना आमची हिंदू एकता आंदोलन पक्षाची जागा भाजप शिवसेनेला आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही.
की हिंदू आज जागा व्हायला खूप गरजेचं आहे. याचं कारण आहे की आज हे आपल्या लोकांवरती अन्याय केले जातात, अन्याय केले जातात. प्रत्येक गोष्टीला कोणी ना कोणी काळिंबा लावला जातो. हिंदू जागा करण्यासाठी आपण जेवढे एकनिष्ठ होऊ तेवढे आपल्यासाठी प्रतिक्रियात होईल. आणि ही आयोजन करण्याचं कारण एकमुळे जोपर्यंत संघटनेचे पदाधिकारी वाढणार नाही आमचे, तोपर्यंत आमची संघटनेची बांधणी मोठी होणार नाही. ह्याच्याकरता आम्ही सगळी बांधणी पहिली मोठी करणार आणि राष्ट्रीय अध्यक्षांनी जे आदेश देतील त्या पद्धतीनेच आम्ही पुढची वाटचाल करणार.
आत्ता जे राजकारण चाललेले आहे भाषेवरून आणि प्रांतावरून, प्रांतवाद आणि भाषा ही नष्ट झाली पाहिजे आणि सगळे मिळून आपण एकत्र आलो पाहिजे, हिंदू म्हणून एकत्र आलो पाहिजे. यासाठी जर कोणावरती न्याय अन्याय अन्याय होत असेल तर त्यांना हिंदू एकता आंदोलन पाठिंबा देईल, हे मी तुमच्या न्यूजच्या माध्यमातून सांगण्याचा सांगत आहे.